श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आपल्या कसा संदर्भात असणार आहे तुम्हाला सगळ्यात आधी सांगते. तर kuldaivat, कुलदैवतची कोणती सेवा केली पाहिजे आणि आपल्या घरी जर प्राणप्रतिष्ठा कुलदैवतची करायची असेल तर कशा स्वरूपात करावी, कोणत्या स्वरूपात करावी, कोणत्या सेवा कराव्या. रविवार वार सुट्टीचा असतो, त्या दिवशी आपण ह्या सेवा केल्या तर किती प्रचिती येते, किती लाभ होतो, हे सगळं तुम्हाला आजच्या संपूर्ण व्हिडिओत माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये आधी कुठेही न थांबवता संपूर्ण पहा.
हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट
रविवारी रविवारची सेवा म्हणजे कुलदेवाची सेवा असते, त्या दिवशी हे पठण झालंच पाहिजे. अशा प्रकारच्या सेवा तुम्हाला करायला पाहिजेत, जेणेकरून बरेचसेच प्रश्न तुमचे सुटले जाणार आहेत, बरेचसेच प्रश्न मार्गी लागणार आहेत, तुमच्या घरात प्रत्येक येणारे वाईट काळ निघून जाणार आहे. तर लक्षात ठेवा, ह्या सेवा तुम्हाला करायला पाहिजेत. ह्या सेवा म्हणजे कोणत्या सेवा, तर तुम्ही व्हिडिओ पुढं पहा, नक्कीच सांगितलेले असणार आहे कोणत्या सेवा करायच्या. दिंडोरी प्रणित मार्गातील आपला सेवा मार्ग आहे आणि ह्या सेवा अशाच करायच्या, अशा स्वरूपात करायच्या. गेले आठ दिवस झाले मी सोमवारपासून जे व्हिडिओ बनवते, आज लास्ट रविवार आहे. तर या क्रमशानुसार तुम्ही जर सेवा केला तर कधीच तुमच्यावर कुठलीच मो डोंगरा एवढं संकट येणार नाही. येत असेल तर ते स्वामी महाराज फुंकर मारल्यासारखं निघून जाईल. हे अनुभवाचे बोल आहेत, अनुभव घेऊन बघा. रोजचे आपले व्हिडिओ बारा पंचेचाळीसला दुपारी येणार आहेत, न चुकता सगळ्यांनी पाहायचे. स्वामी समर्थ महाराजांचे दिंडोरी प्रणित मार्गातील सेवेचे असणारे, सेवा मार्गातील असणारे, प्रत्येक जण प्रत्येक मार्गात या मार्गात आपण आलोच पाहिजे, यायला पाहिजे आणि आपण सातत्याने सेवा करावी, यासाठी हे व्हिडिओ असणार आहेत. तर प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांनी पाहावा असाच व्हिडिओ असणार आहे. तो नुसता पाहायचा नाही, पाहता पाहता श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायची, कारण आपली एक माळ जप होऊन जाईल. जर दहा जणांनी आपल्या पाठोपाठ केली तर दहा आपले जप होऊन जातात, त्या दहाचे कधी दहा हजार होतील हे कळणार नाही. तर चला जास्त वेळ घेत नाही, मी मुद्द्यावर येते, आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपली सेवा काय करायचं आजची म्हणजे कधी रविवारची, तर रविवारी खूप सेवा असतात. कुलदैवताची सेवा असते, जी आपण कुलदैवताची सेवा करतो ती रविवारी करावी. मग वाईट प्रसंग दूर होतात, लग्नाचे प्रश्न लग्नाचे प्रश्न असतील तर ते सुटले जातात. प्रत्येकांना घरोघरी काहीतरी प्रॉब्लेम असतो, तर आपण जिथे कुलदेवी आणि कुलदैवताची सेवा केली जाते तिथेही घरोघरी प्रश्न बरेचसे सुटले जातात. तर कुलदेवीची शुक्रवारी आणि kuldaivat रविवारी. तुमचे kuldaivat जर खंडोबा महाराज असतील किंवा ज्योतिबा असेल किंवा सिद्धनाथ असेल व अदरवाईज कुठले तुमचे देव असतील ते कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला निश्चितच सांगेन त्या देवांच्या सेवा कशा करायच्या. कोणतेही देव असो, म्हणजे मला प्रत्येकाचे देव काय असतील ते माहीत नाही, तर तुमचे कोणतेही कुलदैवत असो मला कमेंटद्वारे सांगा, म्हणजे मी तुम्हाला त्याची सेवा सांगून जाईल. तर मी तीन देवांची नावं घेतली आहेत, तर तिन्ही कुठलाही देव असू दे, रविवारी आपल्याला मल्हार सप्तशतीचे एक पठण एक पारायण केलंच पाहिजे. आराध्य दैवत हे महाराष्ट्राचं आहे, त्यामुळे असे म्हणू नका की आमचे kuldaivat ज्योतिबा महाराज आहेत, मग आम्ही खंडोबा महाराजांची, तुम्ही खंडोबा महाराजांचा टाक नाही बसवायचा घरात, ज्योतिबा देवाचा बसवायचा, पण मल्हार सप्तशतीचं पारायण ही केलंच पाहिजे. घरोघरी खूप वाईट प्रसंग यायला लागले आहेत, खूप वाईट, साक्षात परमेश्वराला सुद्धा आता भोग यावं लागले आहेत. त्यामुळे आपण तर साधीसुधी माणसं आहोत, आपल्या घरावर आपल्या मुलां बाळावर वाईट प्रसंग येऊ नये यासाठी जर आपण पर्याय काढायचा म्हटला तर मल्हार सप्तशतीचं पठण जर रविवारी आणि पौर्णिमेला केलंच पाहिजे. खंडोबा महाराजांचा आशीर्वाद जर प्राप्त करायचा असेल तर पौर्णिमा जर रविवारी पारायण करा आणि प्रचंड लाभ घ्या. आणि तुमचे काही प्रश्न असतील तेही विचारा, प्रत्येक प्रश्नाचं सेवाचं निराधार कर निराकरण करून देईन. तर असेच आपली रविवारची सेवा काय करायची, तर तुम्ही कुलदेवताचा टाक आणावा. कुलदेवताची घोड्यावर सगळ्यांचे देव बसलेले असतात, हे आपल्या मार्गात चालत नाही. मी प्रत्येकाला सांगत आहे की तुम्ही टाक बनवा, ज्योतिबा देवाचा बनवा, खंडोबा महाराजांचा बनवा, आमचा सिद्धनाथ देवता आहे, कालभैरवनाथ दे देव आहे आराध्य आमचे, आम्ही टाक टाका स्वरूपात जसं आपण आपली कुल आई म्हणजे महालक्ष्मी तुळजापूरची आई टाकात बसवतो, तसंच आपलं कुलदैवत हे टाक स्वरूपात बसवायचे. थोडक्यात मी तुम्हाला दाखवतेच टाक म्हणजे काय असतोय. आणि मूर्ती ही घोड्या बसवलेली देवाऱ्यात कधी बसवायचं नाही, त्याचं वाईट अपआशीर्वाद आपल्याला मिळून जातात. घोड्या बसवलेला देव म्हणजे टकाटका करतो. टकाटका म्हणजे काय असतं, तर ते सदैव घरात त्या स्वरूपातच, घोडा एका जाग्यावर स्थिर नसतोय, आज इथे उद्या तिथे, त्या स्वरूपात ही लात मार, अशा स्वरूपाचे हे घरातलं वातावरण राहतं. थोडक्यात तुम्ही समजून घ्या की या गोष्टीचा अर्थ काय आहे. तर अशा स्वरूपात आपण टाका स्वरूपात देव बसवावे. आणि तुमचे देव जर दुखावले गेले असतील तर शुक्रवार वार चार ते सातच्या दरम्यान त्याची मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ पूर्ण पहा, कशा स्वरूपात ते विसर्जन करायचे ते विसर्जन करा. आणि रविवारी तुमच्या कुलदेवताची प्रतिष्ठापना करायची तर कशी करायची, ज्योतिबा असू द्या, खंडोबा असू द्या, सिद्धनाथ असू द्या, कालभैरवनाथ असू द्या, अदरवाईज तुमचा कोणता देव असेल तो देव असू द्या, तो टाकामार्फत असला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्याची सुद्धा आपण कशी अभिषेक घालून कशी प्राणप्रतिष्ठा करायची, तर पहिल्यांदा दह्याचा, दुधाचा, मधाचा, कोमट पाण्याचा, स्वच्छ पाण्याचा, साखरेचा अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना स्वामी स्तवन, अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांची जप, नवार्णव मंत्र, स्त्री सूक्त सोळा वेळा एक एक वेळा फलश्रुती, सोळा वेळा पुरुषोक्त, एक वेळा फलश्रुती, वल्गा स्तोत्र पठन करा, कालभैरवाष्टकम म्हणजे थोडक्यात त्या टाकामध्ये जीवित एक वस्तू तयार होते. म्हणजे काय तर ते देव. आणि जे देव आपण जर प्राणप्रतिष्ठा बसवून जर आपल्या देवाऱ्यात बसवले तर आपली काही पूजा अर्चना असते, आपली काही मनोकामना असते, ते पूर्ण होते. थोडक्यात बघा अशा स्वरूपाचा टाक आहे. आमचे kuldaivat हे कालभैरवनाथ आहेत. म्हणजे अशाच स्वरूप अशाच स्वरूपाचे ज्योतिबा महाराज असतात. खंडोबा महाराज जर असे असले तर मागं म्हाळसा देवी असते. बरेच हे देव अशा स्वरूपातच असतात. तर तुम्ही टाक बनवून घ्या आणि टाका स्वरूपात बसवा. कारण बऱ्याच मी मूर्त्या बघते देवाऱ्यात अशा घोड्यावर बसवलेल्या असतात, त्या चुकीच्या असतात, त्या शास्त्रशुद्ध पद्धतीच्या नसतात. आणि मूर्ती ही अंगठ्याच्या वर जास्त मोठी नसावी. टाक हा व्यवस्थित असतो, किती बाय कितीचा हे सगळं शास्त्रानुसारच असतं. म्हणून टाकातच देव बसवायचे असते आणि प्राणप्रतिष्ठा व्यवस्थित करून आपण बसवा. जे काही आपलं आराध्य दैवत आपल्या देवतात असतं, देवाऱ्यात असतं, आपण रेग्युलरची पूजा करतो, अर्चना करतो, देवापुढं हात जोडतो, देवाला रोज काही ना काहीतरी सांगत असतो. हे हे जर व्यव देवाची स्थापना जर आपण व्यवस्थित केली तर आपल्या मनातली भाव हे परमेश्वर जाणत असतात. तुम्ही अनुभव घ्या. उगाच देव आणायचं म्हणून आणायचं, बसवायचं म्हणून बसवायचं, किंवा कोणाला वास्तुशास्त्रानुसार कळतं त्यांनी एकदम अर्ध्या तासात येऊन सगळे देव बसवून गेलेले असतात, त्याला काहीही अर्थ नसतो. स्वतः देव जर वारानुसार बसवले तर त्याची पुण्याई किती मोलाची असते हे तुम्ही देव बसवल्यावरच कळेल. ना कुणाला दान द्यायचं, ना कुणाला घरी आणायचं, स्वतः पठण करायचं, स्वतः अभिषेक घालायचा, स्वतः देव बसवायचे, स्वतः वाचन केल्यानंतर त्या वास्तूला सुद्धा खूप आशीर्वाद लागतो, खूप शुभ फल देऊन जाते आणि परमेश्वराच्या आपल्या हातून एक सर्वात मोठी सेवा होते. बघा तुम्ही करून जर तुमचे देव बदलायचे असतील तर अशा स्वरूपात आणून बदला, अशा स्वरूपात जर तुम्ही अभिषेक घालून त्यांची प्राणप्रतिष्ठा केली तर तुमची निश्चितच इच्छा पूर्ण होईल. तुमचे प्रश्न असतात ते मार्गी लागतील. कारण आपल्या कुलदेवी आणि कुलदैवताचा आशीर्वाद डोक्यावर असणं, घरावर असणं, घरात वास राहणं भरपूर गरजेचं असतं. kuldaivat कुलदेवीचा कुलाचार हा व्हायलाच पाहिजे, झालाच पाहिजे. त्यामुळे प्रत्येकानं कळायला असेल रविवारी कुलदैवताची सेवा करायची, ख मल्हार सप्तशतीचं पठण करायचं, नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची, घोड्यावर जर तुमचे देव असतील ते बसलेले असतील तर ते विसर्जन शुक्रवारी करा. आधी पहिला टाक आणायचा, मग विसर्जन करायचं आणि रविवारी बसवायचं देव, अशा स्वरूपात करा. खूप छान रिझल्ट मिळतील, शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला यातून दिसून येतील. तर मी जे जे आतापर्यंतचे तोडगे सांगितलेत त्यातून तुमचे काही प्रश्न असतील ते प्रत्येक सेवा मार्गातून सुटले जातील. कारण कसं असतंय, प्रत्येक वेळी सांगतात, हाताची बोटं सारखी नसतात, तसे प्रत्येकाचे भोग हे सारखे नसतात, प्रत्येकाची कर्म हे सारखे नसतात, प्रत्येकाचा स्वभाव हा सारखा नसतो, प्रत्येकाच्या स्वभावानुसार त्यांना गुणधर्म असतो, प्रत्येकाच्या भाग्यात सा एकसारखं काही लिहिलेलं नसतं. कर्माचा लेखाजोखा प्रत्येकाला असतो, परंतु समान नसतो. कुणाचा कमी असतो, कुणाचा फार जास्त असतो. मागच्या जन्मी आपण काही वाईट भोग केलेलं असतं ते आपल्याला माहीत नसतं, म्हणून काही या जन्मात आपल्याला भोगायचे असतात. परंतु आजचा ह्यो आपला जन्म स्वामीचरणी अर्पण असतो, त्यामुळे आपण ह्या सेवेतून तो कमी करण्याचं प्राधान्य ह्या जन्मात आपल्याला मिळून राहिले, हे फक्त तुम्ही लक्षात घ्या. स्वामी महाराज आपल्या पाठीशी असतात, फक्त त्यांच्या सेवा करायच्या आणि त्या कर्माचे भोग असतात ते पूर्णपणे नष्ट करायचे. तर ते महाराज पूर्ण नष्ट करतात का? तर पूर्ण नष्ट कसं होईल हो? डोंगरावे एवढं जर असलं तर नखा एवढं जर राहिलं तर आपल्याला भोगायला काय प्र प्रॉब्लेम आहे का? तेवढं भोगू शकतोय आपण. पण डोंगरा एवढं येणारं संकट जर फुंकर मारल्यासारखं कमी होत असेल तर आपण सेवा मार्गातून ते केलंच पाहिजे आणि ते करायलाच पाहिजे. सेवा राहतात, कुठं सेवा कमी पडतात ह्या तुमच्या लक्षात आल्या असतील. इथून पुढे नेहमीच आपले व्हिडिओ सेवा मार्गातीलच येणार आहेत. बारा पंचेचाळीसला आपला व्हिडिओ दुपारी प यूट्यूबवर येतो, तर सगळ्यांनी न चुकता पहा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ महाराजांना घरोघरी पोहोचवा. प्रत्येकाचं काम आहे, प्रत्येकाचं दुःख आपण जर सोडवत गेलो तर स्वामी महाराज कुठल्या ना कुठल्या रूपातून आपलेही दुःख हराय दुःख नष्ट करायला निश्चितच धावून येतील. तर आपण आपण आपले कार्य, आपण आपली सेवा प्रामाणिकपणे पार पाडायची. प्रत्येकानं लक्षात ठेवायचं की दिंडोरी प्रणित मार्गातील सेवा क्रमशः करत गेलो तर हातून स्वामी महाराज आपल्याला रेग्युलर करून घेतात. फार फार तुम्हाला एक महिना त्रास होईल, सेवा जास्त वाढतील, नंतर शरीराला त्या सेवाची सवय लागून राहते. जसे अन्न खाल्ल्याशिवाय आपली सवय असते त्याच प्रकारे ह्या सेवा केल्याशिवाय आपल्याला चेनच पडत नाही. तुम्ही मला खात्री देऊन नंतर सांगशील व्हिडिओ की खरंच होतं ताई, तुमच्या एका व्हिडिओ तुम्ही बोलला होता की सेवा केल्याशिवाय चेन पडत नाही, तर तसंच झालेलं आहे. आज या माझ्या सेवा झाल्याशिवाय मला काही चेन पडत नाही. होतं असं, इतक्या सेवा ह्या आपल्याला परत काहीच वाटत नाही, ह्या मोजक्याच सेवा वाटतात की कारण आपण वा पठण करून पठण करून वाचन करून त्या तोंडपाठ झालेल्या असतात, त्यामुळे स्पीडमध्ये होतं, मोजण्या इतपत दहा पंधरा मिनटात ह्या सेवा होऊन जातात रेग्युलर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रमशः तीन अध्याय अकरा माळी जप चुकवायचं नाही. ह्याच्या व्यतिरिक्त ह्या सेवा आहेत. ह्या सेवा करताना आपलं मन, एकाग्रता, चित्त, ध्यान संपूर्ण स्वामी महाराजांच्या चरणापर्यंत गेलं पाहिजे. मन इकडं तिकडं न धावता ह्या सेवा नका करू, कारण तुमची इच्छा नाही पण सेवा करायची आहे, तर या सेवेला काही अर्थ नसतो. त्या दिवशी नका करू, त्या दिवशी तुम्ही स्टॉप घ्या सेवेला. परंतु जेव्हा तुमचं मन एकाग्र होईल तेव्हा सेवेला बसा, मग या सेवेची प्रचिती बघा, प्रचंड प्रचिती असते आणि खूपच प्रचिती मिळते. तर आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.